तर आज मी मुंडे साहेबांची जयंती आणि पुण्यतिथी फार थाटात केले, कार्यक्रम फार मोठे मोठे केले. या देशातले सगळे म्हणजे स्वतः अमितभाई शहा च्या हस्ते लोकार्पण गोपीनाथ गडाचं झालं. देशातले सगळे नेते या परळीमध्ये मुंडे साहेबांना अभिवादन करण्यासाठी आले. पण आता मी हा कार्यक्रम डिसेंट्रलाइज केलेला आहे. जसं आपण सरकारी योजना सुद्धा आपण म्हणतो की खाली अधिकार द्या, तसं मी आता अधिकार खाली दिलेले आहेत. आणि प्रत्येक गावात मुंडे साहेबांवर प्रेम करणारा माणूस आहे. खरं मुंडे साहेबांवर प्रेम करणारा माणूस हा गरीब आहे, त्याला ऐपत नाहीये दरवेळी की तो गोपीनाथ गडापर्यंत पोहोचेल, पण तो दरवर्षी पैसे जमवतोय की मी तीन जूनला आणि बारा डिसेंबरला जाऊ शकतो. तो पैसे जमवतोय की मी त्यांच्या दसऱ्या मेळाव्याला जातो. अगदी पट्टी करून लोक, मुलं आपल्या पॉकेटमधले पैसे वगैरे वाचवून इथे येतात. तर त्यांना मी डिसेंट्रलाइज केले की हा कार्यक्रम तुम्ही करा, तुमच्या ठिकाणी करा, जसा मुंडे साहेबांना साजेसा आहे असा करा. आणि ही जयंती आता पंकजा मुंडेची नाही, तुमच्या मालकीची आहे. आणि मी असेन नसेन पण मुंडे साहेबांची जयंती ही मुंडे साहेबांवर प्रेम करणारी निष्पाप जनता आपापल्या दारात, आपापल्या घरात आणि आपापल्या गावात करेल.
आज सकाळपासून तरी पाहतो आम्ही की मुंडे समर्थक जागे मोठ्या संख्येने आज मी गोपीनाथ गडावर मोठ्या भक्तिभावाने श्रद्धाने या ठिकाणी येतात.
हीच त्यांची किमया आहे आणि म्हणूनच मी त्यांना ते आज पोस्ट समर्पित केलेली आहे की त्यांच्यावर खूप लोक प्रेम करतात. हे मुंडे साहेबांच्या जीवनातलं मला वाटतं सगळ्यात मोठी श्रीमंती आहे आणि मोठी त्यांची मिळकत आहे.
ताई, काही पाठीमागे गेल्या गेल्या पाहतो पंकजा मुंडे ओरिजिनल कारखाना विकला, पण आज चर्चा होती की आज सर्वात जास्त जे कारखाना आहे भाव दिले आहे त्याच्यामुळे शेतकरी समाधान आहे. तीन हजार पाचशे रुपये भाव दिलेले आहे.
मी आत्ता जसं म्हणलं की कुठली गोष्ट माझी राहावी हे माझा प्रवास नाही. मुंडे साहेबांचे संस्कार असे आहेत की जी जनसामान्यांना, जास्तीत जास्त लोकांना जर फायदा होत असेल आणि आपल्या त्यागाने किंवा आपल्या अडचणीमुळे त्यांच्या कुठे अवरोध येत असेल तर त्याच्यात आपण योग्य निर्णय घेतला पाहिजे. तर एखादी गोष्ट माझी राहावी याच्यासाठी धडपड करणाऱ्यातली मी नाही, ती ज्यांची होती त्यांचीच आहे, फक्त पॅटर्न वेगळा आहे. आता शेतकऱ्यांचीच कारखाना आहे आणि शेतकऱ्यांसाठी आहे आणि तिथे क्रशिंग होत आहे, सगळ्यात जास्त क्रशिंग आपल्या कारखान्यात होत आहे, हे महत्वाचं आहे. तर बाकीच्या गोष्टी खोड्या करणारे लोक हे शेतकरी त्यांच्यावर प्रचंड चिडलेले आहेत. आज शेतकऱ्यांना सर्वात जास्त समाधान आहे की आमचा ऊस जातोय, आज आमच्या गरीब भागातील शेतकऱ्यांचा ऊस जातोय. आता मी प्रयत्न केले, हातपाय मारले, सरकारी मदतीचा प्रयत्न केला, कर्जाचा प्रयत्न केला, आता काहीच नाही झालं तर कारखाने काय कोणताही, आता तुम्ही हा कॅमेरा किरायाने घेतलेला आहे आणि तो तुम्ही नाही पैसे भरले तर बँक तो जप्त करणार आहे, तुम्ही जर त्याला गहाण टाकलंय तर. हे सगळ्या गोष्टी दुर्दैवाने झाल्या असल्या तरी कारखाना चांगला चालावा हे माझं मुख्य ध्येय होतं आणि तो चालतोय. आणि मी त्याच्यामध्ये मी तरी समाधानी आहे, माझे शेतकरी समाधानी आहे, माझे कर्मचारी समाधानी आहेत. कर्मचाऱ्यांनी कारखान्याच्या संबंधितांचा सत्कार केला की सगळ्यांचे पैसे अदा केले. त्या कारखान्यामध्ये खूप लोकांना भविष्य दिसतंय आणि फक्त आता म्हटलं ना की चेहरा बदललाय, वैद्यनाथ आणि ओमकार बघायला गेलं तर शिवाचाच आशीर्वाद आहे.
तर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव चाकरे त्यांचं निधन झालेलं आहे.
खरंच मराठवाड्यामध्ये इतके बहुमूल्य नेते आपल्याला लाभले ज्यांनी देश पातळीवर नाव कमावलेलं आहे. सन्माननीय शिवाजीराव पाटील चाकूरकर हे अत्यंत अत्यंत सोज्वळ, ऋषितुल्य असं राजकारणातलं व्यक्तिमत्व आहे. इतकं सोज्वळ व्यक्ती राजकारणात मी खरंच पाहिला नाही. म्हणजे आज त्यांच्या जाण्याने मराठवाड्याला एक फार मोठा हिरा मराठवाड्याने गमावला. मुंडे साहेब, विलासराव देशमुख आणि आता शिवराज पाटील, पण एकदम ऋषितुल्य हे व्यक्तिमत्व होतं आहे आणि राहील. त्यांचं योगदान मराठवाड्याच्या, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फार मोठं आहे. देशपातळीवर त्यांनी नाव कमावलेलं आहे. मी त्यांना मनापासून आदरांजली आणि श्रद्धांजली पूर्ण मुंडे कुटुंबियातर्फे व्यक्त करते. आणि मी भेट
ताई, आज जयंती.
मी ऑलरेडी माझं ते कव्हर केलं, आता मला भाषणाला मुद्दा राहिलेला नाही, काही नाही. जे नॅचरल. अजून एक मुंडे साहेबांचं वैशिष्ट्य होतं, नैसर्गिक व्यक्ती होतं. फार अन्वेषण नाही तर माझ्यामध्ये जे माझ्या मनाला येईल तेव्हा ते बोलेल. हे बोलताना कोणालाही ओरखडा होईल असं वाईट वाटेल असं तो प्रयत्न आमच्याकडून कोणाचं चांगलं एक वेळ कमी होईल, हे आमचा प्रवास राहील. Thank you. अन्वेषण नाही तर माझ्यामध्ये जे माझ्या मनाला येईल तेव्हा ते बोलेल. हे बोलताना कोणालाही ओरखडा होईल असं वाईट वाटेल असं तो प्रयत्न आमच्याकडून कोणाचं चांगलं एक वेळ कमी होईल, हे आमचा प्रवास राहील. Thank you. अन्वेषण नाही तर माझ्यामध्ये जे माझ्या मनाला येईल तेव्हा ते बोलेल. हे बोलताना कोणालाही ओरखडा होईल असं वाईट वाटेल असं तो प्रयत्न आमच्याकडून कोणाचं चांगलं एक वेळ कमी होईल, हे आमचा प्रवास राहील. Thank you. अन्वेषण नाही तर माझ्यामध्ये जे माझ्या मनाला येईल तेव्हा ते बोलेल. हे बोलताना कोणालाही ओरखडा होईल असं वाईट वाटेल असं तो प्रयत्न आमच्याकडून कोणाचं चांगलं एक वेळ कमी होईल, हे आमचा प्रवास राहील. Thank you. अन्वेषण नाही तर माझ्यामध्ये जे माझ्या मनाला येईल तेव्हा ते बोलेल. हे बोलताना कोणालाही ओरखडा होईल असं वाईट वाटेल असं तो प्रयत्न आमच्याकडून कोणाचं चांगलं एक वेळ कमी होईल, हे आमचा प्रवास राहील.